सर्वांना जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आपण जेव्हा जेव्हा आपली संस्कृती, आपले संवैधानिक अधिकाराबद्दल अचेत राहिलो, तेव्हा तेव्हा गैर आदिवासींकडून आपल्या संवैधानिक अधिकारावर अतिक्रमण व आक्रमण झाली आहे. कारण आपण बदलत्या जगामध्ये आपली सांस्कृतिक ओळख, आपले संवैधानिक अधिकार, जल, जंगल, जमिनीवरील दावेदारी कायम ठेवू शकलो नाही. आणि म्हणून आज देशातील एकेकाळी देशभर भटकंती करत असणाऱ्या विविध जाती ब्रिटिश गॅझेट व हैदराबाद गॅझेटच्या आधारे अनुसूचित जमातीमध्ये घुसण्याचा काटोकाट प्रयत्न करीत आहे. हे सर्व राजकीय षडयंत्र व कपट कारस्थान असून धनगर, बंजारा इत्यादी तत्सम जाती, नामसाधर्म्य असणाऱ्या जाती हे पूर्वाश्रमीचे व्यापारी आहेत. हे ब्रिटिश काळात धान, लाकूड, मीठ, जनावरे, अवजार असे विविध प्रकारचे वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण करत. आणि बंजारा भटक्या जातींनी राजपूत वतनदारी भोगून दक्षिणेकडील हैदराबाद, आदिलाबाद, करीमनगर, वारंगल ह्या भूभागात आपले वर्चस्व थोपून आदिवासींच्या जमिनी लुटल्या. आदिवासी मुलींशी लग्न करून आदिवासींना आपल्यात सामावून घेण्याचा प्रयत्न केला. भारतीय संविधानामध्ये भटक्या जाती धनगर यांना 3.5% असे आरक्षण दिले आहे आणि भटक्या जाती बंजारा यांना 3% असे आरक्षण दिले आहे. तरी ह्या जातींना आदिवासींचेच आरक्षण का पाहिजे? वेगवेगळ्या कोर्टाच्या निर्णयात हे स्पष्ट झाले आहे की आदिवासी होता येत नाही, तर आदिवासीमध्ये जन्म घ्यावा लागतो. आणि हे बंजारा, धनगर, गोवारी अशा अनेक जाती सत्ता संपत्तीचा धाक दाखवून आदिवासींचे हक्क, अधिकार, आरक्षण लाटण्यासाठी शासनाची दिशाभूल करत आहेत. आणि हे भाटखोरी आदिवासी समुदाय कदापि खपवून घेणार नाही. म्हणूनच आपल्या समाज बांधवांनी येत्या 6 ऑक्टोबर 2025ला जसे जमेल तसे कोणत्याही साधनाची वाट न पाहता आपल्या अंतिम पिढीच्या रक्षणासाठी रस्त्यावर येऊन जात, पक्ष, नेता, क्षेत्र ह्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी जिल्हा गोंदिया येथील भव्य विशाल आक्रोश मोर्चात सहभागी होऊन आपली सामाजिक एकता दाखवावी. स्थळ आहे इंदिरा गांधी स्टेडियम ते जिल्हा अधिकारी कार्यालय, गोंदिया. जय सेवा, जय जोहार, जय संविधान.